एक एक येऊनी कोटी कोटी फेरा आणि मग लागे वारा मनुष्य देहात. आता हे जन्म संपला की पुन्हा हे जन्म भोगायचे. आता उदाहरण सांगा, सुखासुखी माणसा जन्म संपला, पुढे जर झाडाच्या जन्माला चेळ आली, काय सुखा झाडाच्या जन्माला? वीस लाख जन्म झाडाचे घ्यायचे. किती लाख जन्म? आता झाड काय एक नमुन्याचं आहे का? काही काही झाड फुलाचे, काही काही झाड फळाचे, आणि काही काही झाड नुसत्या काट्याचे, त्याला फळ नाही फुल नाही. पण काही काही झाड सावलीला बसायच्या बी कामाचे नाहीत आणि माणूस बी भकीने जायच्या कामाचे नाहीत. काही काही झाडं असे आहेत, माणूस जवळून जाऊ लागलं, ते छत्रीचा दांडा असते का नाही, आज छत्रीच्या दांड्यावर काटे असतात, माणूस पुढे जाऊ लागलं असं बोललं, डोसक्याची टोपी ठेवणार, पटका ठेवणार, अंगावरचं धोतर ठेवणार, ते काट्यावर असं ओढणार आणि काही काही काटे का नाही असं नीट उभे टोचन देणार. नमुना नमुन्याचे काटे. आता काही काही झाड का नाही जाळाय सुद्धा कामाला येईना. ज्ञानोबा म्हणले हिवराची दाट सावली सज्जने जैशी उलंगिली.
सज्जने
आता तसल्या जर झाडाच्या जन्माला चीळ आली, काय सुख आहे? आता काय कळ लागली, गुडगावरी करता येते, लवंडा येते, कानोळ व्हायला येते. झाडाला आहे का सुख आहे? लवंडा येते का, कानोळ व्हायला येते का, उशी घ्यायला येते का, कुठे फिरून यायला येते का, हॉटेलचे भजे खायला येते? काय सुख आहे झाडाला या? आज वीस लाख जन्म झाडाचे, ते जन्म संपले, पुन्हा नऊ लाख जन्म पाण्यातले. आता पाण्यातले म्हणजे खेकडा, बेंडूक, काय मासे, येरोळा, सर्प. आता हे पाण्यात राहणार आहेत की? काय सुख आहे सांगा? आता सर्पाच्या जातीला काय सुख आहे? लपावं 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 लपावं, थोडं तोंड काढावून बाहेर निघालं, कुणाही बघू द्या, राहू द्या र बसा र गुणानं, जाऊ द्या र मनीच ना, कसलं बी मालक बी राहू द्या, हन्नाच म्हणतोय. कुणाला? सर्पाला. आणि ते बी आणखी गमक आहे का, सर्पाला कुठेही हाना म्हणेनात.
तोंडावर
कुठं हाना म्हणते? तोंडावर. मी आमच्या महाराजाला म्हणलं, महाराज सर्पाला तोंडावरच हाना का म्हणते? तुला कळणार म्हणले, ते पहिलं माणूस होतं म्हणले. कोण? सर्प पहिलं माणूस होता. मायंदळ बोलायचा नाद, दुनियाचं मच मच बोल बोल बोललोय, पण येऊन जाऊन भजन केलं नाही, देवाचं नाव घेतलं नाही, तोंड बंद नावाचे केस त्याच्यावर दाखल झाले. ह्याला तोंड देऊन चकली झाल्या. मग देवानं काय केले? जा सर्पा जन्माला म्हणले. सर्पाची जीभ एका ठिकाणी थांबना, वळवळ वळवळ सारखी करण्यावरच राहते. जन्मभर भरपूर दुनियाचं बोलून भजन केलं नाही, म्हणून महाराज म्हणले त्याच्या तोंडावर मार आहे. म्हणून तर नाथ महाराज
भक्ती विना गेला अधोगती,
मुख सर्पाचे ते बीळ आणि जीवा नव्हे काळ सर्प आहे. म्हणून तर महाराज म्हणले ना, असं असं साहित्य गोळा करा, पुन्हा माणसा जन्म का हे जन्म फजितीचे आहेत. होशे फजे ते वर पडा. आता काही पक्षात जन्म अकरा लाख जन्म किड्या मुंगाचेच आहेत. आता एका एका नमुन्याचे किडे आहेत का हो? आता हे जन्म इतका सुखासुखी गाव जर लागलं आणि हा गंधारी दिस लागले आणि वास जर आला तर माणसं नाकाला उपन लावून चलालेत. घाणीचा वास येते की नाही? आता मला सांगा, आपल्याला वास सोसना गेलाय, उपन लावून चला लाव. पण हे जन्म जर सरला आणि पुन्हा त्याच्याच गोळ्या करून ढकलायची पाळी आल्यावर हम्म तुम्ही ध्यान केलं का नाही की आता घरोघर संडास बाथरूम झाल्यात, त्याच्यामुळे ध्यान करायला गेलो. आता बाहेर जर केव्हा संडासला गेलं, ध्यान करून बघा, कोणी कोणी गँग येते की जीव बारका पण गोळीचे दांडगे करतात म्हणचाल. एका एका गोळीच्या संग दोन दोन, कोणी अडथळा माल नेतात की कुठं गोडाऊन आहे की कुठं स्टॉक करतात की. मला तर वाटतं त्याला रोजान लावलं नसेल, अंगावर गुत्ता असेल. ते एवढे बेजार होते म्हणचाल, इतके बेजार होते. तसल्या जर जन्मालाची आपल्याला पाळी आली. मी जे Kirtan सांगालो हे करमणूक म्हणून ऐकू नका, थोडे विचार करून लक्ष देऊन ऐका. आता हे जन्म झाला तसले जन्म घ्यायची वेळ येणार आहे. खंती ते न करा
कोणी गाढव कुत्रा.
आणि होणे गाढव कुत्रा. तसले जन्म आल्यावर मामूली फजिती आहे का हो? होशे फजितीवर पडा. किती लाख? अकरा लाख किड्या मुंग्याची. पर जाऊ द्या. पुन्हा दस लक्ष भोगाव्या पक्षा माझी, पुन्हा पक्षाचे दहा लागेल. नमुना नमुन्याचे पक्षी आहेत. त्याच्यानंतर तीस लक्ष येऊन पशुच्या घरी कुत्र, मांजर, बैल, म्हैस हे जनावराचे जन्म तीस लाख. काय सुख आहे सांगा. आता हे जन्म सरला, मानानं, आदरानं, कदरानं, मस्त सौजन्यानं, सन्मानानं वागलेलं. आता आपला नियम कसा आहे, पंगत बी असली तर सकाळी आमंत्रण सांगावं लागतंय आणि स्वयंपाक झाल्यावर पुन्हा जेवायला, हे आपला मान, हे पद्धत आहे की नाही? सकाळी आमंत्रण द्यायचं आणि स्वयंपाक झाला की पुन्हा जेवायला बोलवायचं, ते मान सन्मान. उगा स्वयंपाक झालाय, एक दोन पंक्ती उठल्या तर राम राम चला की जेवायला. ते जेवाय बोलविलं ते माणूस काय म्हणते, स्वयंपाक उरला असेल, सकाळी काय मला आवतन आलतं का? म्हणजे आवतन आल्याशी न जेवाय गेल्यालं, इतकं दिमाखात वागल्यालं, हे जन्म सरला. आणि पुन्हा जर गावरान कुत्र व्हायची वेळ आली, असं बाई भाकरी करू लागली, असं दोन्ही पायावर बसते आणि तडी बघत असं माणूस जेवाय बसलं घास मोजते, असं रांगतच पुढे जाणार. ते बाई भाकर टाकाय तळाकडे बघू बघू लागली, दुरडीतली भाकर उचला गेली की जळत लाकूड बाई घेणार, पाटेत बटकून हात की क्वाय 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 करीत पुढे जाणार. कोणी दाद नाही, फर्याद नाही, त्याची चौकशी नाही, त्याचा पंचनामा नाही. तसली जर वेळ आली किती फजिती सांगा की होशे फजितीवर पडा.
आज हो काय किती आनंदाचा जन्म आहे. या जन्मात गळ्यात माळ घालून पवित्र गंध लावला, देवदेव केलं, पुन्हा माणसाचा जन्म आहे. हे जन्म सरला, पुन्हा बैलाचा जन्म आला, किती दुःख आहे सांगा. वडाव वडाव आऊत वडाव बैल जुम गाडी वडावून दुनियाचं व्याजावर ऊन म्हणून ताण म्हणून पळावं पळावं रात्रंदिवस कबाड कष्ट करावं करावं, पिकवावं, माल घरला आणून टाकावं काय, आणि त्याचा महिरा उपयोग काय बैलाला? कडब्याचीच पिंडी आहे की हो. किती दुनियाचा माल पिकून शेतकऱ्याच्या घरात आणून टाकला, ह्याला काय उपयोग आहे सांगा. तसले जन्म आपल्याला भोगायची वेळ येऊ नये. हे जन्मात भजन केलं, आता बाया आहेत का नाही, मस्त देवदेव करावं, अन्नदान करावं, पोथी पुराण वाचावं, हे जन्म संपला, पुन्हा बायाचा जन्म आहे. आणि यदा कदाचित ह्या जन्मात राहण्यात, वागण्यात, खाण्यात, पिण्यात आणि राहणीमान्यातच जन्म घातला, साड्या बदलण्यातच, आणि हे जन्म जर संपला आणि पुन्हा जर डोबड व्हायची जर येळा
तयाचा मातेरा केला
तयाचा मातेरा केला मुळे मस्त भजन करावं, भक्ती करावं, पुन्हा जन्म माणसाचा मिळतोय. हे जन्म सरला म्हणून महाराज म्हणे ना, जन्म आली वाया गेली, भक्ती नाही केली, आणि माझे माझे म्हणून या गुंतू गुंतू मेली झाली. तीस लक्ष येऊन पशुच्या घरी आणि मानवा भितरे चार लक्षे.
लक्ष चौऱ्याऐंशीचा वेडा आणि ओशी फजी ते वरपडा. म्हणून आजच्या मग सूचना अशी आहे, महाराजाची राय अशी आहे, या जन्माला आला आपला अगदी आनंद आहे. आता आपण या जन्माला येऊन हे जन्म वाया जाईल असं वागू नका. हे जन्म सरल्यानंतर पुन्हा माणसाचा जन्म मिळेल असा माल भरा अभंग.
म्हणून सूचना आहे, आले भरा याची पेठे, पुढे ते मागू ते न भेटे. या बाजाराच्या दोन खासियत आहेत. एक वाजला, वेळ संपलाय, दहा मिनिटात थांबतो. हे जन्म पुन्हा नाही एक, आणि कवा जाईल याची शाश्वती आपल्याला पक्क जर माहिती असतं आपण इतके दिवस जगणार आहोत तरी बरं झालं असतं. तसं काही सिरियल नंबर बी नाही. आधी आजा जाणार, पुन्हा बाप जाणार, पुन्हा पोरग जाणार, पुन्हा नातू जाणार, असं काही सिरियल नंबर बी कवा कवा आजा मागं राहते, नातू निघून जाते. आता नियम कसा आहे, पोराला बापानं पाणी पाजव का बापाला पोरानं पाजव? आपला नियम कसा आहे, बापाला पाणी पोरानं पाजव. आता बापाला पाणी पोरानं पाजव नियम आहे. तुम्हाला किती उदाहरणं दाखवू. पोरालाच पाणी बापानं पाजले नाही म्हणजे ह्याला काही आता दहा वर्ष मला काही घोरच नाही, बिनगोरी असं कमी काही नाही. आता जसं निवडून आल्यावर पाच वर्ष पुन्हा काही आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार साहेब आमचे अण्णा, पाच वर्षात कुठलाही आमदार असो खासदार असो पाच वर्षे गोर नाही, कारण पद पाच वर्षात कायम आहे ना. तसं तर कुठं आहे किंवा आता हे दहा वर्ष मला काही गोरच नाही असं नाही, कवा येईल काही गॅरंटी नाही. म्हणून वाट बघण्यात ध्यान ठेवा, आम्ही बोलालो काय, वाट बघण्यात हायगाईत वेळ वाया घालू नका. साजेल असा सोबल असा आणि पुन्हा माणसा जन्मल्याचा मालभरा. एका राजानं दौंडी पेटवली गावात. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. एका राजानं दौंडी दिली गावात. काय दौंडी दिली? आमचे वडील वारलेत आणि पिंडाला शिवण्याकरता मला कावळ्याची आवश्यकता आहे. पिंडाला शिवायला मान कोणाचा आहे? कावळ्याची. तर दहाव्या दिवशी मला कावळ्याची आवश्यकता आहे, येईल ना तर नाही येईल काय सांगाव. कसं असते, वाट बघत बसायला मला टाइम नाही, मला वेळ नाही, दुनियाचा पैसा आहे, राजामुळे काय कमी आहे. पण त्याच्याकरता मी आजच दौंडी द्यालो. मला दहाव्या दिवशी कावळ्याची आवश्यकता असल्यामुळे ज्यानं मला कावळा धरून आणून देईल त्याला एक लाख रुपये बक्षीस. दहा पाच गावात दौंडी पेटवली, सगळेच बेजार. कशाला? कावळा धरायला. पण कावळा एक अशी चतुर आहे, पक्षामध्ये कावळा चतुर असते, ते सापडत नाही. म्हणजे दुनियाचे लोक बेजार होले. कावळा धराय कुणी कुणीकडे कोणी कुणीकडे कोणी कुणीकडे कोणी कुणीकडे निघून चाले. पण एक त्याच गावातला आंधळ आपल्याला सापडत असते का म्हणलं, धडशाला सापडणार, आपल्याला गवसत असते का म्हणून सकाळच्या पडलं नदीवर गेलं, ध्यान ठेवा, नदीवर जाऊन आंघोळ करायला, आंघोळ करून असं भगवंताला अर्घ्यदान करायले. अर्घ्यदान करीत असताना ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः, ओम सूर्यनारायणाय नमः अर्घ्यदान केलं. अर्घ्यदान झाल्याबरोबर अशी टाळी वाजविली. कोणी टाळी वाजविली? ध्यान ठेवा बरं का, कोणी टाळी वाजवली? आंधळ्यानं. आंधळ्याने टाळी वाजवायला, पण नशीब भाड्याचं चांगलं होतं, होतं आंधळच पण नशीबवान होतं. अशी टाळी वाजवायला दहा गावचे लोक ज्याच्याकरता बेजार होते, कशा करता? कावळ्या करता. ह्याने टाळी वाजवायला आणि दोन्ही हाताच्या मध्ये कावळा यायला.
पावला
पावला हा देह कागद आले नाही, नगडो उपाय घडू आले. धडशे माणसं दुनियाचे बेजारीत त्याला सापडणार. चतुर कावळा याने टाळी वाजवायला आणि असं हातात लागायला, असं चापून बघितलं, कावळाच आहे म्हणला. काय साधलं म्हणला, गाव बेजारा पण मेळ लागला नाही म्हणला, जमलं म्हणला, असं हातानं चापलं, असं समोर धरलं. आता राजापाशी नेतो म्हणला, राजापाशी देतो म्हणला, आणि राजा मला किती देणार आहे? एक लाख रुपये. एक लाख मिळतो म्हणला आणि पोरीचं लग्न होते म्हणला. कशात? एका लाखात. पण एवढ्या कुठं गुन्ह्यानं बसले? एक लाख मिळतेत म्हणला, एका लाखात पोरीचं लग्न होते म्हणला. पण एकदा जर दोन दिलो काय कावळे, दुसरं जर एक लाख रुपये जर राजाला दिलं तर घर बांधणं होते म्हणला. असं गौसलेला कावळा इथं धरल्यास कुठं बघलत आणि एक नेऊ नये म्हणला. गाव बेजारा मेळ लागला नाही मला मेळ लागला म्हणला, नशीब चांगला आहे म्हणला. असं बघलं धरलं ध्यान ठेवा, आणि बघलं धरून दुसरा सापडते का की म्हणलं, असं टाळी वाजवाय गेलं. दुसरा तर हातात आलाच नाही, जे सापडला होता का नाही यांना असा हात वरी केल्याबरोबर इकडचं निष्ठून गेलं. दृष्टांत संपला. दिवसभर टाळ्या वाजीत बसलं, मेळ लागला नाही. तुम्ही त्याला आता येड्यात काढलं की नाही? कुणाला? आंधळ्याला. काय येडा असेल, गौसलेल तर नेऊन लाख रुपये घ्यावा का नाही असं तुम्हाला वाटलं की नाही? जसं तुम्ही त्याला येड्यात काढायला की नाही, ते एकटंच येडं न हो.
हम्म, आपला बी नंबर यालायच मध्ये. तुम्ही वाट बघत बसण्यामध्ये, वाट बघत बसण्यात आणि बघण्यात आणि हायगाई करण्यात हे जे सापडले का नाही आपल्याला, जे आपल्या हातात आले की नाही, नाही नाही बघलत आले की नाही, आता उग काम साधून घेऊन मोकळं व्हायचं ते दिला सोडून आणि बगलं धरून टाळ्या वाजवायला कशाला दुसरं गौस ते काही की म्हणाला, पण ते टाळ्या वाजण्याच्या नादात हे सापडल्याला सुद्धा निघून चाले. म्हणून महाराज म्हणले दुसऱ्याची वाट बघू नका, व्यवस्थित माल भरा. का हे एक बार गेलं पुन्हा येणार नाही. तुका म्हणे हित पाय, तुका म्हणे हित पाय.